मुश्रीफ साहेबांचा भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्यकर्त्यापेक्षा नक्की एक पाऊल पुढं होऊन प्रचार करेल आणि नक्की विजयाचा गुलाल भारतीय जनता पार्टीकडनं विजय हसन मुश्रीफांचा होईल, एवढंच या आजच्या रॅलीनिमित्त सांगतो.
मला एक ठाम विश्वास आहे की निश्चितपणे युती शासन हे परत सत्तेत येणार आणि विजयाचा गुलाल आम्हाला निश्चितच लावून आम्ही घेणार आहोत.
आज गडहिंग्लज शहरात भाजपच्या वतीने अमित शहा यांच्या आदेशाने दसरा चौक येथून विजय सन्मान बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी महायुतीत तसेच देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या जयजयकाराची देखील घोषणा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऊर्जा मिळावी ह्या हेतूने ही यात्रा काढण्यात आली. तसेच यावेळी भाजपच्या काही प्रमुख मंडळीशी संवाद साधला व येणाऱ्या निवडणुकीबाबत त्यांचे मत जाणून घेतले ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, देशात भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देश का नेता कैसा हो? देश.
बाईक रॅली काढण्यात येते, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आजचं म्हणजे परवा आपल्या देशाच्या कणकर असा गृहमंत्री आणि देशाचे पोलादी नेते पोलादी नेते आपले अमित शहा पर परवा दिवशीच कोल्हापूरला पंचवीस तारखेला आगमन जाऊन एक कार्यकर्त्यांचं एक रिचार्ज करायचं काम त्यांनी केलं. त्या कामाअंतर्गत त्या बूथमध्ये असू दे, शहरामध्ये असू दे, भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ते त्या लोकसभेचं निकालावरनं एक मरगळ दूर व्हावी म्हणून प्रत्येक शहरामध्ये आपल्या विजयी संकल्प यात्रा काढा काढण्यात यावं आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता सक्षम आणि कणकर आणि एक भारतीय जनता पार्टी कुठलेही विजयाचं हुरवळवरून न जाता एक विजय संकल्प रॅली काढा असं एक विनंती केल्यानंतर त्या अनुषंगाने आज आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख ह्या सगळ्यांना घेऊन एक बाईक रॅली करून एक कार्यकर्त्यांचं एक नवचेतन निर्माण करण्याचं एक रॅलीचा संकल्प आहे आणि त्या पद्धतीनं रॅली आम्ही काढत आहे.
काही दिवसात विधानसभा निवडणूक लागू होणार आहेत, अ, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत असणार आहेत की नाही असणार आहेत, म्हणजे आपल्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये?
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती ही बरोबरच नक्की भारतीय जनता पार्टी राहील आणि भारतीय जनता पार्टी महायुतीतला सगळ्यात मोठा भाऊ आहे, सगळ्यात मोठा भाऊ आहे आणि पन्नास टक्क्यापेक्षा अधिक जागा ह्या भारतीय जनता पार्टी लढवणार आहे. जवळजवळ एकशे साठ ते एकशे सत्तर जागा भारतीय जनता पार्टी राहणार आहे. आणि परवा अमित शहा साहेब या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब कोल्हापूरला येऊन आम्हाला संदेश देऊन गेलेत, प्रत्येक बूथवर, मंडल स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर ही विजयी संकल्प यात्रा काढा. आत्ता आम्ही सत्तेत आहोतच, पण उद्या होणाऱ्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये नक्कीच सत्तेत राहील आणि महायुती वरिष्ठ स्तरावर जो उमेदवार देईल कागल विधानसभा मतदारसंघासाठी, कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर मतदारसंघ असा दोनशे त्र्याहत्तर कागल विधानसभा मतदारसंघ असे या मतदारसंघाचं नाव आहे. आणि वरिष्ठ स्तरावरून जो काय उमेदवार महायुतीतनं फायनल होईल त्या उमेदवाराच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी शंभर टक्के खंबीरपणे पाठीशी राहील आणि त्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करेल.
सध्याच्या जिल्ह्यातले भाजपचे वातावरण बघता काय वाटतं, भविष्यात भाजपच्या बाजूने कशा प्रकारे आणि महायुतीच्या बाजूने कशा प्रकारे नि- अ, निकाल लागेल, कसं वातावरण आहे?
भारतीय भारतीय जनता पार्टीचं वातावरण कोल्हापुरात खरोखर फार चांगलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला मिळून आम्हाला दहा सीटा ज्या मिळणार आहेत, भारतीय जनता पार्टीला त्यात चार ते पाच सीटा मिळतील. आणि विनय कोरे सावकार असतील, परवाच आव्हाडेंनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे, अशा त्या सहा सीटा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला येणार आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना, ह्या दहाच्या दहा जे जागा कोल्हापूर जिल्ह्यात महायुती नक्कीच जिंकेल एवढी आम्हाला खात्री आहे. अमित शहानी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरची कागलची सीट ही हसन मुश्रीफ साहेबांच्या वाटीला गेलेली आहे, म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला गेलेले आहे. राष्ट्रवादीला जरी गेले असेल तरी हसन मुश्रीफ साहेबांचा भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्यकर्त्यापेक्षा नक्की एक पाऊल पुढं होऊन प्रचार करेल आणि नक्की विजयाचा गुलाल भारतीय जनता पार्टीकडनं विजय हसन मुश्रीफांचा होईल, एवढंच या आजच्या रॅलीनिमित्त सांगतो.
महायुतीकडून अ, महिलांसाठी अ, म- माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. अ, अनेक लाखो करोडो महिलांना त्याचा लाभ झालेला आहे. काय सांगाल, या सगळ्या योजनेचा आपल्या मतदारसंघामध्ये काय फायदा होणार आहे का निवडणुकीच्या अनुषंगाने?
बोला की होय, झालं की आज संपलं, गावात जाणार नाही,
भाजप सरकारनं किंवा युती शासनानं या ठिकाणी अनेक योजना या आणलेल्या आहेत.
नाही नाही मीटिंग नंतर आहे, अजून जायला तिकडं, आता हे झालं तिथे जाणार.
त्याच्यामध्ये खास करून लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आणलेली आहे. याचं कारण असं आहे की महिला सक्षम झाली पाहिजे.
कारण महिला सक्षम झाली तर निश्चितपणे देशसुद्धा सक्षम होतो. कारण देशाच्या किंवा राज्याच्या विकासामध्ये पन्नास टक्के वाटा हा महिलांचा असतो आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे लाडकी बहीण योजना जी आहे त्यासाठी सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि ही यो- या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर युती शासन आलंच पाहिजे, हा एक निर्धार महिलांचा आहे. त्यामुळे आम्हाला एक ठाम विश्वास आहे की निश्चितपणे युती शासन हे परत सत्तेत येणार आणि विजयाचा गुलाल आम्हाला निश्चितच लावून आम्ही घेणार आहोत.